पहिले लोक भोळे होते, भोळे. पण जास्त त्याला आपल्या आताच्या लोकांनी जास्त हुशार नव्हते ते. आताचे लोक घरात काहीच ठेवत नाहीत ना. पहिले लोक काय करत होते, गाडग्यात ठेवत होते पुरून, गाडग्यात ठेवत होते. पण असे ठेवत होते की हे सोनं कोणाला तरी गावसायचं, म्हणजे असं कोणाला नाही, मी म्हणीन त्यालाच गवसत पाहिजे. हे माया नात सुनाला, का ह्या माया नाताला, का ह्या माया लेकीला, अशा नावानं त्याच्यावर कणकीचं करून मांडायचं काहीतरी. एखादा माणूस मांडायचा, नाही तर एखादा साप मांडायचा. मग हे आपल्या नाताला हात लावू द्यायचं याला, बाकीचा नाही कोणाला, असं म्हणून सोनं ठेवत होते लोक. आताच्या लोकायला काय बाबा, दहा रुपये असले तर ते त्याचे बँकेकडंच जातात ना. त्याचे तसे नव्हते, त्याच्या गाठीला गाठ मारून आणि स्वस्त सोनं होतं. केवढ्या भांड्यानं ठेवायच्या लोक, भांड्यानं असे सोन्याचं हे होतं ते. म्हणजे जास्त लोक हुशारच नव्हते ना. आताचे लोक लय हुशार आहेत. मग काय आहे त्या सोन्याचं? काही लोकायला सोनं असे गवसायलेत आता, जुन्या लोकांना ठेवलेली गवसायला लागलेत. घर करायला लागले की त्याच्यात भांडं गवसलच, बुरुज खांदायला गेले की त्याच्यात सोन्याच्या कांबीच गवसायला. कोणाला काहीच, कोणाला काहीच, कोणाला तांब्याचे भांडेच, असे सोने गवसू लागले लोकायला. म्हणजे जुन्या लोकांना ठेवलेले, आताच्या लोकांना ठेवलेले नाही गवसायचे. अशी हुशारकी होती लोकांची. आपण म्हणतो ते भोळे होते, पण ते गच होते, गच, असे नव्हते. आता वस्ता नेऊन बघा, वस्ता कुठं होते लोक आता? बँकेत. ते लोक बँकेत कुठं आले, कशाला जाते? लिहिणेच नव्हते त्याच्या बापाला, तर बँकेत कशाला जाते? बाहेर घरातच, नाही तर मग वावरात पुरून ठेवायचं, असे म्हणून ठेवत होते. झालं मग काय नाही आता.